हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे बोलतेय. आज आपण should have ची वाक्य बघतोय. Should have हे इंग्लिशमधलं अतिशय महत्त्वाचं क्रियापद आहे. जेव्हा आपल्याला मराठीत हवं होतं असं जेव्हा म्हणायचं असतं तेव्हा आपण should have इंग्लिशमध्ये वापरायचं असतं. मी लिहिलंच आहे, एक्सप्लेन करते. Should have ही रचना आपण पाहतोय. त्याची रचना बेसिक वाक्याची कशी करायची, तर पहिला सब्जेक्ट म्हणजे कर्ता घ्यायचा, नंतर should have हे क्रियापद घ्यायचं, P P past participle of the verb म्हणजे क्रियापदाचं तिसरं रूप घ्यायचं आणि एक्सेट्रा इत्यादी इत्यादी जे काही जास्तीचं बोलायचं असेल ते त्यात आपण लिहायचं, पुढे शब्द ॲड करायचे. आता आजची जी सहा वाक्य आहेत ती सगळी वाक्य विधानार्थी वाक्य म्हणजे असर्टिव्ह सेंटेन्स आहेत. असर्टिव्ह सेंटेन्स म्हटलं की बेसिक रचनाच मुळी कर्ता अधिक क्रियापद अशी असते. कर्ता म्हणजे सब्जेक्ट, क्रियापद म्हणजे वर्ब, त्यानुसार ही रचना आहे. हा कर्ता आहे, हे वर्ब म्हणजे क्रियापद आहे, हे मुख्य क्रियापद इथे त्याचं तिसरं रूप आहे आणि पुढे काय लिहायचं असेल ते जास्तीचं. बघूया वाक्य. मी तिला मदत करायला हवी होती. हवी होती तेव्हा आपण should have वापरतोय. पहिला सब्जेक्ट कर्ता आय, मी म्हणजे आय. हवी होतीसाठी आपण should have हे क्रियापद घेतलं. मदत करणं मुख्य क्रियापद हेल्प, तिसरं रूप हेल्प हेल्प्ड हेल्प्ड म्हणून तिसरं रूप ईडीवालं हेल्प्ड. आणि तिला या शब्दासाठी English her. I should have helped her. Her म्हणजे तिला. दुसरं वाक्य, आपण हे करायला हवं होतं. पहिला कर्ता घेणार आपण, आपण म्हणजे वी. हवं होतं, परत आपण काय घेणार क्रियापद should have. We should have. करायला करणं मुख्य क्रियापद, त्याचं आपण तिसरं रूप do did done done घ्यायचं. We should have done. आणि हे या हे या शब्दासाठी एकतर आपण धिस घेऊ शकतो किंवा आपण इट घेऊ शकतो. We should have done this, we should have done it, कसंही चालेल. ओके, नेक्स्ट सेंटेन्स, तू त्याचं ऐकायला हवं होतं. तू कर्ता पहिला यू, हवं होतं क्रियापद दुसऱ्या नंबरला should have. ऐकणं लिसन. आता ऐकणं म्हणजे हिअर पण असतं आणि ऐकणं म्हणजे लिसन पण असतं. जेव्हा शब्द नुसतेच कानावर पडतात, आपलं लक्ष नसतं, त्यावेळेला ते हिअर असतं. जेव्हा आपण लक्ष देऊन ऐकतो, ऐकायला हवं असं म्हणतो, तेव्हा आपण लिसन घ्यायचं असतं. म्हणून इथे लिसन या क्रियापदाचं तिसरं रूप लिसन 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 ईडीवालं. You should have listened. त्याचं, या त्याचंसाठी आपण टू हिम इंग्लिशमध्ये म्हणतो. You should have listened to him. To him त्याचं.
त्यांनी मला बोलवायला हवं होतं. कर्ता पहिला त्यांनी म्हणजेच दे हे सर्वनाम, हवं होतं परत क्रियापद should have, बोलावणं हे आपलं मुख्य क्रियापद त्याचं तिसरं रूप, बोलावणं म्हणजे कॉल, कॉल, कॉल्ड, कॉल्ड, ईडीवालं तिसरं रूप. They should have called मला, आयचं रूप होतं me, they should have called me, me म्हणजे मला. पुढे त्याने तिला निमंत्रण द्यायला हवं होतं. परत पहिला आपण घेणार सब्जेक्ट म्हणजे कर्ता, त्याने ही, हवं होतं म्हणून क्रियापद should have, मुख्य क्रियापदाचं तिसरं रूप निमंत्रण देणं, इन्व्हाइट करणं, इन्व्हाइट, इन्व्हायटेड, इन्व्हायटेड, ईडीवालं तिसरं रूप he should have invited. आणि तिला म्हणजे शीचं रूप हर, तिला म्हणजे her, he should have invited her. Next sentence, तिने सर्वांना ही गोष्ट सांगायला हवी होती. परत कर्ता पहिला सब्जेक्ट, ती म्हणजे शी, हवी होती यासाठी आपण घेणार should have हे क्रियापद, शी should have, सांगणं मुख्य क्रियापदाचं तिसरं रूप tell, told, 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 she should have told. ही गोष्ट, ही या शब्दासाठी धिस आणि गोष्ट आपण एकतर थिंग म्हणू शकतो किंवा आपण स्टोरी, खरी खरी गोष्ट म्हणून स्टोरी सुद्धा म्हणू शकतो. म्हणून मी दोन्ही शब्द लिहिले, this thing किंवा this story. ते त्यावेळेला जे काही तुम्हाला संदर्भ असेल त्यानुसार थिंग म्हणजे व्यवहारातली कुठचीही गोष्ट, स्टोरी म्हणजे गोष्टच, ओके. आणि सर्वांना हा शब्द राहिला आहे तो सर्वांना to all. She should have told this thing or she should have told this story to all. अशी ही वाक्य should have हवी होती, हवं होतं असं जेव्हा म्हणायचं असेल तेव्हा should have वापरायचं. आणि should have हे भूतकाळी असतं, म्हणजे एखादी गोष्ट घडून गेली आहे आणि मग आपण म्हणतोय अरे त्यावेळेला मी असं करायला हवं होतं, असं जे आपण म्हणतो ते भूतकाळात जातं, म्हणजे भूतकाळी असतं, केलं नाही आपण भूतकाळात ती गोष्ट आणि नंतर आपण म्हणतो मी असं करायला हवं होतं, त्यावेळेला आपण should have हे इंग्लिशमधलं क्रियापद घेऊन अशी रचना करून वाक्य बनवतो. आज फक्त विधानार्थी वाक्य आपण बघितली आहेत, असर्टिव्ह सेंटेन्स. सगळ्या प्रकारची वाक्य ऑफकोर्स वेगवेगळ्या प्रकारची ह्याच्यातही बनवता येतात. स्टेप बाय स्टेप आपण बघतच जाऊ. Thank you very much for watching this video today. आवडला असेल तर निश्चित लाईक करा. मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना, तुमच्या जवळपासच्या लोकांना, मुलांना, मोठ्यांना, सगळ्यांनाही व्हिडिओ शेअर करा आणि असंच इंग्लिश छान शिकत राहा. आणि मला सुद्धा त्यामुळे अतिशय समाधान मिळतं की तुम्ही माझे व्हिडिओ बघून तुम्ही सुद्धा नवं काहीतरी छान शिकताय. सो कीप वॉचिंग आणि सबस्क्राईब करायला चॅनल विसरू नका. बेलचं बटन दाबलं की तुम्हाला नोटिफिकेशन येईल की मी व्हिडिओ कधी अपलोड केलाय नवा. मी रोजच एक व्हिडिओ ऑलमोस्ट जवळजवळ नेहमीच अपलोड करते, रोज एक व्हिडिओ. त्यामुळे तुम्हाला नोटिफिकेशन येईल की मी आत्ता व्हिडिओ अपलोड केला आहे, म्हणजे तुम्हाला समजेल नवा व्हिडिओ आलेला आहे आणि बघायला तुम्हाला आणखीन सोपं जाईल.
Thank you very much. Bye.